मुर्दाबाद, मुर्दाबाद! बांगलादेश मुर्दाबाद! भारत माता की जय! वंदे मातरम! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! भारत माता की जय! वंदे जय! भारत माता की जय! बटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो बटेंगे, एक है तो एक है तो भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
शूटिंग घेऊ का?
जाऊ दे आता गाड्या.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय श्रीराम!
पासून काय सांगाल?
आपण पाहत आहात, गेले कित्येक दिवस बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंवरच्या, महिलांवर होणारे बलात्कार असतील किंवा हिंदूंची कत्तल असेल, ही कुठेतरी थांबली पाहिजे. कुठेतरी होणारा हिंदूंवरचा अत्याचार याच्या विरोधामध्ये सकल हिंदू समाज आज भारतामधील पूर्ण देशामध्ये बांगलादेशाचा धिक्कार, बांगलादेशाचा निषेध करण्यात येत आहे. म्हणून आपल्या या पनवेल तालुक्यामध्ये आज सकल हिंदूंच्या माध्यमातून मानवी साखळीचं आयोजन केलेलं आहे. आज बांगलादेशाचा खऱ्या अर्थाने निषेध करावा तितका कमी आहे, कारण बांगलादेशामध्ये आज आपण बघितलं असेल की जेव्हापासून भारतीय एक संघ भारत असताना, आज भारत एक संघ असतानाच एवढा सर्व धर्म एकत्रित राहत असताना कधी एवढं झालं नाही. आज खऱ्या अर्थाने भारताचे दोन सांगून तीन तुकडे झाले. तीन तुकडे झाल्यानंतर सुद्धा मुसलमानांसाठी जो देश पाकिस्तान बनवला, बांगलादेश बनवला, पण बांगलादेशामधला हिंदू हा कमी होत गेला, पाकिस्तानातला हिंदू हा नेस्तनाबूत झाला. परंतु भारतामध्ये एक देश असा आहे या जगाच्या पाठीवर, तिथे सर्व धर्म समभावाने जगत असताना हिंदूंच्या सोबत मुस्लिम सुद्धा वाढत आहेत. म्हणजे एकीकडं भारताच्या तुकडे होत असताना भारताच्या तुकड्यामधला हिंदू हा पूर्णतः गायब होतोय. आज आपण पाहतात, सर्व मीडियावर दाखवतात, सर्रेआम हिंदूंची जी कत्तल झालेली आहे, या कत्तलीसाठी आज कुठे ना कुठेतरी जगाच्या पाठीवर सर्वांनी निषेध केला पाहिजे. बांगलादेशामध्ये जो अत्याचार चाललेला आहे त्या अत्याचाराला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. म्हणून आज या संपूर्ण पनवेल तालुक्यामध्ये आज मानवी साखळीचा सकल हिंदू माध्यमातून आम्ही निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.